Audio Jungle. Audio Jungle.
Khed Nandgiri तालुका कोरेगाव येथील अंबवडे समंत कोरेगाव रस्त्यावर वास्तव्यास असलेले वयोवृद्ध शेतकरी कृष्णात सखाराम कदम यांच्यावर महावितरण कंपनीने मोठा अन्याय केला आहे. त्यांच्या खाजगी मालकीच्या जागेतून बेकायदेशीररित्या लाईन नेण्यात आली असून या लाईनमुळे सातत्याने झाडांच्या फांद्याला आग लागत असून मोठी वित्त व जीवितहानी होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. विनापरवाना लाईन नेऊन देखील महावितरण कंपनीचे अभियंते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. महावितरण कंपनीने ही लाईन न हटवल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
पोस्ट खेड, तालुका कोरेगाव, श खेड आंबोड रस्त्यावर माझे घर आहे. घर सर्वे नंबर दोनशे एकोणसत्तरमध्ये आहे. त्या घरा गट नंबरमध्ये घर माझे असून रस्त्यालगत आंबा, चिकू, नारळ अशी झाडे लावलेली आहेत. झाडे माझे दोन हजार एक सालचे असून त्या लाईन दोन हजार पंधरा सगळं परत ही लाईन गा गावठाणातून दोन हजार सोळा सतरा साली गेलेले आहे.
नाही नाही.
त्यावेळेस मी वायरमॅनला स्थगिती दिली होती. तोंडी दिल्यानंतर त्यांनी त्यावेळेस थांबून मी त्यानंतर क्षेत्र काशीला यात मी देवाला गेल्यानंतर त्यांनी लाईन थांबवली असताना त्यांनी परत लाईन मी गेलेल्याचा फायदा बघून लाईन ओढून घेतलेली होती. काल काल शॉर्ट सर्किटने आंब्याचे झाड जळाले आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर त्याच्याही अगोदर आठ दहा वेळा लाईन कट झालेली आहे, झाडे दोन तीन गेलेली आहेत. असं हे झाड पूर्णपणे जळालेले आहे, हे तुम्ही पाहू शकता. ह्याच्या अगोदर मी ग्रामपंचायत खेडला अर्ज दिलेला होता, पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता, वनीकरणाला अर्ज दिला होता, तहसीलदाराला सुद्धा अर्ज दिला होता, बोर्डालाही दोन तीन वेळा अर्ज दिलेले होते. स्थगिती दिल्या तरी त्यांनी दखल घेतलेली नाही. माझी एवढीच इच्छा आहे की झाडालगत झाडातून खांब गेले गेलेले पलीकडं पर्यायी मार्गाने लाईन न्यावी ही विनंती. आमची एकच इच्छा आहे की ह्या अपघातामुळे आमच्या जीवितास घरातील किंवा ये जा करणाऱ्या माणसाची होऊ नये एवढी आमची विनंती आहे. त्या पोलला लागून खेड आंबोडे रस्ता आहे वाहतुकीचा.
खेडपासून ह्या रस्त्यावरून मोरे बाडळे खोऱ्यापर्यंत वाहतूक असल्यामुळे ये जा सारखी सतत चालू असते. कोणाच्याही जीवितास घोटाळा झाल्यास ह्या गोष्टी ह्या सर्व गोष्टीला बोर्ड जबाबदार राहील.
हां.
त्यामुळे इलेक्ट्रिक बोर्डाला विनंती करून की लाईन सेफ्टी करून द्यावी. आता माझ्याकडे सर्व अर्ज लेखी पुराव्यासहित आहे.
ओके.
करा. अशी लाईन आली पाहिजे, म्हणजे आत बाहेर बाधा होते. जर ती पडते आली ना तर आत बाहेर बाधा दिसणार ना. नाही ना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.